Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. दोन वर्षापेक्षा अधिक काळ झाला तरी रशिया आणि युक्रेनमधील लढाई अजूनही थांबलेली नाहीये. दोन्ही देशांमध्ये घनघोर लढाई सुरू आहे. पाच मेचा दिवस रशिया सैन्यांसाठी विनाशकारक ठरला. ईस्टर्न फ्रंटलाईनपासून रशियन शहरावर युक्रेनी सैन्याने जोरदार प्रहार केला. या हल्ल्यात रशियन सैन्यांचं एक सुखोई फायटर जेट आणि चाळीसपेक्षा जास्त आर्टिलरी सैन्य वाहन आणि टँक नष्ट झाले. डोनेट्स्कपासून बेलगोरदपर्यंत भीषण हल्ले झाले. युक्रेनने चासिव यार शहर वाचवण्यासाठी रशियावर हल्ले केले. आता अमेरिका आणि ब्रिटनने सुद्धा युक्रेनला रशियन भूमीवर मोठे हल्ले करण्याची परवानगी दिली आहे. अंमलबजावणी संचालनालयानं रांची झारखंडमधील अनेक ठिकाणी छापे टाकून मोठ्या प्रमाणात रोकड जप्त केली आहे. ग्रामीण विकास मंत्री आलमगीर आलम यांचे स्वीय सचिव संजीव लाल यांच्या नोकऱ्याच्या घरातून ईडीनं मोठी रोकड जप्त केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही रोकड वीस ते तीस कोटींच्या दरम्यान असल्याचा अंदाज आहे. छापेमारीत जप्त करण्यात आलेली रोकड एवढी मोठी आहे की ईडी अधिकाऱ्यांना आता नोटा मोजण्याची मशीन मागवण्यात आली आहे. केंद्र सरकारने ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात मोठा निर्णय घेतला आहे. केंद्राने कांद्यावरील निर्यातबंदी हटवली आहे. तसेच पाचशे पन्नास डॉलर इतके प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्य ठेवण्यात आले आहे. यामुळे कांद्याची निर्यात करणं शक्य होणार असून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आला आहे. आता एन सी सी एफ आणि नाफेडमार्फत पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिक, पुणे, गुजरात, हरियाणा या ठिकाणी खरेदी केंद्र असणार आहे. भारताचे हिंदुत्व टिकून ठेवण्यासाठी नरेंद्र मोदी हे महत्त्वाचे आहे. काही निर्णय घेण्यासाठी बहुमत नाही, ते प्रचंड बहुमत लागते आणि ते महत्त्वाचे असते. मी स्वतः दोनदा कमळाचे बटन दाबलं, मला प्रभू श्रीराम भेटले. मी तिसऱ्यांदा बटन दाबलं तर मला कैलास भेटेल, असं म्हणत गुवाहाटी येथील कामाख्या देवीचे पुजारी असलेल्या गौरीशी महाराज यांनी सर्वधर्मीयांना भाजपाला मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. देशाची आर्थिक आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबईत मराठी माणसाला घर नाकारणे, दुकानावर मराठी पाट्या न लावणे, मराठीत न बोलणे हे प्रकार असताना आता मुंबईतच मराठी माणसाला नोकरी नाकारण्याचे धाडस कंपन्यांकडून करण्यात आले आहे. I T code infotech या कंपनीने चक्क मराठी लोकांना अर्ज करू नयेत अशी जाहिरात करण्याचे धाडस केले आहे. भाजप सरकार आल्यापासून असा मराठी द्वेष उफाळून आला आहे. अशा मुजोर कंपन्यांवर कठोर कारवाई करण्याची हिंमत भाजपा शिंदे सरकारने दाखवावी, अन्यथा रस्त्यावर उतरून जाब विचारावा लागेल, असा इशारा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी दिला आहे. दरम्यान मुंबईत असलेल्या कंपन्यांकडून मराठी माणसाला नोकरी नाकारल्यानंतर विरोधी पक्षांतील नेत्यांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबई आणि उपनगरात लोकसभा निवडणुकीसाठी वीस मे रोजी मतदान होत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीने हे सर्व सहा जागांवर उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू झाला आहे आणि याच दरम्यान मुंबईत मराठी गुजराती वाद समोर आला आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संजय दीना पाटील उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी घाटकोपरमध्ये उबाठामधील शिवसैनिक गेले होते. गुजराती सोसायटीत त्यांच्या प्रचारास विरोध करण्यात आला असल्याचा आरोप ठाकरे गटाने केला आहे. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनं हा वाद मिटवण्यात आला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी अलीकडे पाकव्याप्त काश्मीर संदर्भात वक्तव्य केलं होतं. पाकव्याप्त काश्मीर भारतामध्ये विलीन होईल असं राजनाथ सिंह यांनी वक्तव्य केलं होतं. त्यावर जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाकव्याप्त काश्मीर घेताना पाकिस्तान गप्प बसणार नाही, त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, त्याचा वापर ते नक्कीच करतील असं नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात कर्नाटक सीमेवर कर्नाटक सरकारने अठ्ठावीस कोटी रुपये खर्चून कृष्णा नदीवर खिद्रापूर गावाच्या सीमेपर्यंत पूल बांधले आहेत. मात्र पुलाची महाराष्ट्राच्या बाजूची उतरंड बांधण्यासाठी महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांनी शेती अधिग्रहित करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने पूर्ण केलेली नाही. त्यामुळे गेली दोन वर्षे पुलाचे बांधकाम अर्धवट स्थितीत आहे. परिणामी खिद्रापूर आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या महाराष्ट्रातील गावांमधील नागरिक कर्नाटकात ये जा करू शकत नाही. पूल अर्धवट स्थितीत असल्याने महाराष्ट्रातील मतदारांमध्ये तीव्र नाराजी आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणावर टीका केली आहे. तसंच इतर देशांशी आपले संबंध चांगले नसल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदी यांनी मी सगळ्यात स्ट्रॉंग नेता आहे असं म्हणत होते. देशाची सुरक्षा मी करू शकतो असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पण आज स्थिती वेगळीच आहे. सामान्य माणसाला याचा काही उपयोग झाला नाही. आज चीन आपल्या देशात घुसत आहे. राजनाथ सिंह म्हणतात की तिथले लोक भारतात यायला तयार आहेत, हे प्रचंड मोठं खोटं आहे. देशाच्या सुरक्षेला धोका आहे. नेपाळ सुद्धा आता आपल्या देशाला चॅलेंज देत आहे. त्यांच्या नोटावर आपला असणारा भाग त्यांनी त्यांचा असलेला दाखवला आहे. उत्तराखंडमधला हा सगळा भाग आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं.
दक्षिण ब्राझीलमध्ये लोकांना घेऊन जाणारे एक प्रवासी जहाज पाण्याखाली बुडालेल्या पुलावर आदळले. परिणामी हे जहाज पाण्यात थेट उलटले. या दुर्घटनेत अनेक प्रवासी दगावल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.